भाऊ पाध्ये यांची कादंबरी अग्रेसर. प्रकरण 9. माझं आता लग्न ठरलं होतं. मी याच गोष्टीची वाट पाहत होते. साऱ्या लोकांना वाटत होतं माझं लग्न होणार नाही, मी वाईट मुलगी आहे म्हणून मला कोणी पसंत करणार नाही. आता मी सर्वांची नाकं कापली होती. सगळ्या नाखुदा मॅन्शनने वाईट ठरवलेल्या या वैजूने अखेर मुलगा मिळवून दाखवलाच की नाही. मी रविवारी बॉबला स्कूटर सरळ नाखुदा मॅन्शनच्या समोरच थांबवायला सांगितली नि बॉबच्या हातात हात घालून नाखुदा मॅन्शनमध्ये शिरले. सगळी नाखुदा मॅन्शन हाऊसफुल झाली होती आम्हाला बघायला. अय्या वैजू बघा कुणाच्या हातात हात घालून आली, लग्न ठरवलं वाटतं तिने. माणूस मात्र काय रुबाबदार दिसतो, पोलीस इन्स्पेक्टर किंवा मिलिटरीतला ऑफिसर दिसतो असंच म्हणत असतील सारे लोक. खात्री आहे मला त्यांना खूप धक्का बसेल. त्यांची खात्री होती अखेर वैजूचं लग्न झालं तर कुणातरी व्यसनी थालीपीठ तोंड्याशी होणार. पण वैजू करायला बसली आहे अशा माणसाशी लग्न पाहून घ्या म्हणावं वैजूच्या नवऱ्याला आणि मग सांगा वैजूची लायकी काय आहे ती. प्रथम मी बॉबला घेऊन घरी गेले नि मग भडकमकर काकू काळुसकर काका अशी घरं घेत होतो. बॉब माझ्या आईच्या नि वडिलांच्या पाया पडला. त्यामुळे माझ्या आई वडिलांना त्याला कुठे ठेवू नि कुठे नको असं झालं होतं. भडकमकर काकूंनी त्याच्यासाठी लिंबाचं सरबत केलं स्पेशल. काळुसकरांनीही आशीर्वाद दिला. मग जगूकडे गेलो. मुद्दामच गेलो. जगू नरशाचा दोस्त, म्हणूनच त्याला असं वाटू नये की मी नरशाला फुटवलं म्हणजे त्याच्याशीही वाकडं करीन. मी मुद्दाम चौकशी केली त्याची जगूकडे. नरशा कुठे दिसत नाही जगू? दिसत नाही अलीकडे तो. काय झालंय त्याला कुणास ठाऊक. मला तो 8 दिवसांपूर्वी भेटला होता. काहीच बोलला नाही माझ्याशी. मीच गाढवासारखी त्याच्याशी बोलायला गेले, पण त्याने माझा अपमान केला धडधडीत. असा चमत्कारिक वागतो म्हणे तो. नि आत्ता त्याने पिण्याची खूण करून हेही धरलंय. अगदीच बुवा ही पोरं कमाल करतात. बर जगू, निघते मी. यांना उशीर होईल घरी पोचायला. आजचा दिवस म्हणजे माझ्या विजयाचा. माझ्यावर जे जे जळत होते त्यांची आज नाकं कापली होती. मी इतकी खुश झाले होते की घरी गेल्यावर नंदू, विलास, शिनू या माझ्या भावंडांशी कितीतरी वेळ मी खेळत नि बोलत होते. त्यांना खूप खूप स्टोरीज सांगितल्या मी. त्यांच्याशी मी कधीच खेळले नव्हते यापूर्वी. मला नेहमी तो भयंकर घाणेरडी आणि गलिच्छ वाटत. मला नेहमी ती भयंकर घाणेरडी आणि गलिच्छ वाटत. माझी ती भावंड असून मी त्यांना कधीही स्पर्श केला नव्हता. पण आज मला प्रथमच असं वाटलं की ती माझीच भावंडं आहेत म्हणून. आपण एंगेज झालो म्हणजे आपल्या वागण्यात केवढा फरक पडतो नाही? तसंच दुसरेही आपल्याशी चांगले वागू लागतात. बघा ना, आज आम्ही भडकमकर काकूंकडे गेलो तेव्हा त्यांनी कसं आमच्यासाठी लिंबू सरबत केलं नि किती स्तुती करत होत्या त्या माझी बॉबजवळ. आमचे बेवडे पण आज खुश झाले होते माझ्यावर. काळुस्करांच्या रेडिओवर गाणं लागलं होतं ना, दांड्यावरून नवरा कोणाचा येतो, ते माझ्याकडे बघून घोळून घोळून हसत होते. एकूण मी एंगेज तर झाली, आता एकदाचं लायसन पडलं की मोकळी झाले. प्रकरण 9 समाप्त. प्रकरण 10. भाऊ पाध्ये यांची कादंबरी अग्रेसर, प्रकरण 10. रविवारी मला बॉब आपल्या घरी घेऊन जाणार होता. तो म्हणाला, रविवारी फार चांगला ऑकेजन आहे. माझ्या वडिलांचा बड्डे आहे त्या दिवशी. तेव्हा अशा चांगल्या दिवशी आपण आपलं एंगेजमेंट अनाऊन्स करूया. माझी छाती धडधडत होती. मी एका दरिद्री घरातली, शिकलेलीसुद्धा नाही. बॉबचं गोरेगावला घर होतं म्हणे. त्याचे आईवडील चांगले शिकलेले. डॉक्टर हेगिष्टे तर काय मामाच लागत होते नि त्याची भावंडही चांगली ग्रॅज्युएट होती. म्हणजे आपल्याला त्यांच्याशी बोलण्याची वेळ आली की आपली फाफलणार नक्की. अगदी माझ्या तोंडचं इतकं पाणी पळालं होतं की ते लग्न नको असं झालं होतं मला. रविवारी बॉब म्हणत होता तसं मी वागत होते. बॉबने आजच्या दिवसासाठी मला 40 रुपयाची साडी, 20 रुपयाचे सँडल्स, पर्स, इयरिंग्ज घेतली होती. त्याच्या घरात वडिलांच्या वाढदिवसानिमित्त सारेजण जमत म्हणे.
जमत म्हणे. आणि मोठा समारंभ होत असे. त्या समारंभाला धरून मी मेकअप केला असं तो मला म्हणाला होता. तो आणि मोठा समारंभ होत असे, त्या समारंभाला धरून मी मेकअप केला पाहिजे असं तो मला म्हणाला होता. मी अगदी त्याच्या मनाप्रमाणे वागत होते. नेहमी एक वेणी घालायची, पण आज केसांचा सुरेख अंबाडा घातला होता. त्यावेळी माझी मान उघडी पडली. तेव्हा बॉबने माझ्या मानेची केवढी चुंबनं घेतली. अगदी भडीमार केला माझ्यावर. खरंच भारी वेडा होत असे बॉब माझ्यासाठी. इतका की कधीकधी मला वाटायचं की लग्न झाल्यावर त्याला आपली नोकरी तरी सुचेल की नाही. आम्ही दुपारी स्कूटरवरून रमत गमत निघालो. बॉब खूप गंमत गंमत करीत होता. रस्त्याने जाताना त्याच्या डोक्यात सारखा एकच विचार. वैजू वेडा झाला होता. वैजू वेडा झाला होता तो. आता जाता जाता तो सारखा मला काही ना काही सूचना करायचा. वैजू, मला घट्ट धर, खूप घट्ट धर. बघ, तुझी छाती आणि माझी पाठ यातून मुंगी राहिली आहे. ती चावते मला. चिरड चिरड तिला आपल्यामध्ये. वैजू, गाडी थांबवू, जरा तिकडे जाऊन येऊ. मला त्याला आवरता आवरता पुरेवेळ झाली होती. गोरेगाव आलं. एका बंगलीसमोर आमची स्कूटर थांबली नि बॉब आला. बॉब आला म्हणून बोंब. आम्ही पायऱ्या चढलो त्यावेळी बॉबचे वडील, आई, बहीण, मेहुणे बाहेरच्या ओट्यावर उभे होते. एक जात सगळे पुरुष सुटात होते नि बायका भयंकर सजल्या होत्या. गळ्यात तन्मणी, कानात हिऱ्याची कुडी, बांगड्या, घड्याळ, जरीचं पातळ, गजरे, लिपस्टिक वगैरे. सर्वांनी एकच युनिफॉर्म केला होता. बॉबचे वडील बॉबसारखेच दिसायचे, थोडे म्हातारे. बॉबची आई खूप सडपातळ, गोरी आणि शिकले आणि पिकलेली. मी स्कूटरवरून उतरताच बॉबची अनमॅरिड बहीण विद्या माझ्याजवळ आली. ती माझा हात हातात घेऊन म्हणाली, वैजू, तुला आम्ही पाहिली नव्हती तरी बॉबने ओळख करून दिली आहेच. बॉब आम्हाला आवडली बरं का वहिनी. मी सर्वांना आवडले. प्रत्येकजण माझी स्तुती करत होता. त्यामुळे माझा जीव भांड्यात पडला. मी मात्र बोलायला घाबरत होते सर्वांशी. माझ्या ओळखीचे फक्त डॉक्टर हेगिष्टे, त्यांच्याशी मात्र मोकळेपणानं बोलत होते. तू आवडलीस सर्वांना इथे. खरं की खोटं? खरं. मी सर्वांना सांगितलंच होतं. बॉबची बायको नक्षत्रासारखी सुंदर आहे.
त्यांनी आता डोळ्यांनी खात्री पटवून घेतली आहे. तू आता इथे मुळीच काळजी करू नकोस. मी तुझ्या पाठीमागे उभा असल्यावर तुला कसलीही काळजी करण्याचं कारण नाही इथं. इथे थांब. हं, तुझी एका व्यक्तीशी ओळख करून द्यायची राहिली. शरयू. त्या घरात एक बॉबकट केलेली मुलगी होती. तिचं नाक भलतंच धारदार होतं आणि दात अतिशय सुरेख होते. ओळख करून देताना ते चमकले. तेव्हा माझ्या लक्षात आलं की इतर बायकांप्रमाणे हिने मुळीच दागदागिने घातलेले नाहीत. कानात फक्त रिंगा, हातात बांगड्या, पांढरशुभ्र पातळ पांढरा ब्लाऊज नि पांढरेच सँडल. डॉक्टरीण होती ती. माझ्याकडे रोखून पाहत होती ती सारखी. त्यामुळे मी नर्वस होत होते. मात्र तिच्या बोलण्यातला बेछूटपणा पाहून मी तिच्याकडे आकर्षित झाले होते. बॉब आपल्या मित्रांमध्ये रंगला आहे असं पाहून तिने त्याच्या पाठीत रपका मारला आणि माझा हात त्याच्या हातात देत म्हणाली, आता आपल्या मित्रांमध्ये नको वेळ घालवूस, तुझ्या माणसाकडे लक्ष दे. म्हणजे किती फ्री वागत होती ती. मला पण असंच फ्री वागता आलं पाहिजे असं वाटायचं मला. सर्वजण मजा मजा करत होते. मला मात्र वातावरणात गुदमरल्यासारखंच वाटत होतं. मी नर्वसच होते. म्हटलं ना, मला इंग्रजी येत नव्हतं आणि ते तर सगळे इंग्रजीतूनच बोलणारे. मला धड कळतही नव्हतं. धड नव्हतं बोलता येत. बरं, काम करीन काही म्हटलं तर त्यांची सून पडले ना, एकुलती एक. मला कोण कसं काम करू देणार? मी आपली चुपचाप सगळा कार्यक्रम पाहत होते. एक मोठा केक आणला होता. त्या केकला सर्वकडे मेणबत्त्या लावल्या होत्या. सासरेबुवांच्या वयाला जितकी वर्ष झाली तितक्याच मेणबत्त्या होत्या. मग सासरेबुवांनी सुरीने केक कापला. मेणबत्त्या फुंकर घालून विझवल्या. त्यांना सर्वजण कडकडून भेटले. मी पण त्यांच्या पाया पडले. त्यावेळी बॉबने सूचना केली, पप्पा, एंगेजमेंट डिक्लेअर करून टाकूया का आज? इतक्यात आई म्हणाल्या, असं कसं? मुलीच्या घरची कोणीही मंडळी हजर नसताना एंगेजमेंट कशी करता येईल? हो, एकदा तिच्या आईवडिलांना नि दुसरी कोणी वडीलधारी मंडळी असतील त्यांना बोलावू. त्यांच्या समक्षच होऊ द्या सर्व गोष्टी.
पप्पांच्या म्हणण्याला सर्वांच्याकडून पाठिंबा मिळाला. एंगेजमेंट लांबली म्हणून बॉब नर्व्हस झाला होता. मी त्याच्याकडे पाहत होते. इतक्यात डॉक्टर शरयू माझा निरोप घेऊ लागला. इतक्यात डॉक्टर शरयू माझा निरोप घेऊ लागल्या. मी त्यांना आदराने नमस्कार केला. मी म्हणाले, पुन्हा केव्हा भेटणार? भेटेन ना, भेटेन. आता प्रसंग येईलच भेटण्याचा. डॉक्टर शरयू निघाली. कोणीतरी ते बॉबच्या कानावर घालताच बॉब धावत बाहेर गेला त्यांना भेटायला. मला आश्चर्य वाटलं बॉबच्या धावण्याचं. त्या दिवशी बॉबला घरच्या मंडळींनी सोडलं नाही. त्याला रात्री घरीच ठेवून घेतलं. मला डॉक्टर हेगिष्टे आपल्या मोटारीतून पोचवत होते. मोटारीत आमच्या गप्पा चालल्या होत्या. तू जिंकलंस बाकी बॉबच्या घरच्या मंडळींना. खरंच? खरंच म्हणजे काय? प्रश्न आहे की काय? तू फार थोड्या वेळात छाप पाडतेस बाकी. मला कल्पना नव्हती. बॉबची नि तुझी दवाखान्यात ओळख झाली काय नि लागलीच तुमचं जुळून आलं काय? आजही तुझ्यावर सर्व खुश दिसले. हो, आईने मला जवळ घेतली होती नि आपला तन्मणी घालायला दिला होता. म्हणाल्या, तू आमच्या घरी आली की तुझ्याच गळ्यात घालीन हा. तुझ्या आवडीनिवडी घरातल्यासारख्या आहेत अगदी. त्यामुळे ते तुझ्यावर ताबडतोब प्रसन्न झाले. डॉक्टर शरयू फार साध्या राहतात नाही? हो, ती बाई आहेच वेगळी. बॉबचा फार जीव आहे वाटतं त्यांच्यावर. अगदी धावत गेले त्यांना पोचवायला. खरं म्हणजे डॉक्टर शरयूंनी त्यांना हाक मारायला पाहिजे होती. मला बाई डॉक्टरीण बाई फार फार आवडल्या. असं हसता का? सहज. मला डॉक्टरांनी घराजवळ पोचवलं. मी माझ्याच रंगात होते, पण मला अधूनमधून डॉक्टरांचं हसणं आठवायचं. वाटायचं डॉक्टर मुद्दाम हसत होते, मुद्दाम. दुसऱ्या दिवशी मी बॉबला भेटायला त्याच्या खोलीवर पळत सुटले. बॉब सकाळी घरीच होता. मी पाऊल टाकलं तेव्हा तो सिगरेट ओढत होता नि खोलीभर सिगारेटची थोटकं पसरली होती. मी त्याला मिठी मारली नि त्याच्या तोंडावर चुंबनांची सरबत्ती केली. बॉब अगदीच थंड होता, त्यामुळे माझा नीरस झाला. पण बॉबला रंगात आणण्याचा उपाय मला माहीत होता. मी ब्लाऊजची बटणं काढण्यासाठी त्याच्याकडे पाठ करून उभी राहिले तेव्हा बॉबच्या तोंडामधून शब्द बाहेर पडला. मला जवळ ओढून तो म्हणाला, मी तुझ्याशी लग्न ठरवलं हे आमच्या घरात कुणाला आवडलं नाही. का? त्यांना तू माझ्या स्टँडर्डची वाटत नाहीस. मी एकदम नर्व्हस झाले. त्याच्यापासून दूर झाले. कॉटवर जाऊन बसले. तो माझ्याजवळ येऊन बसला आणि माझ्या मांडीवर डोकं ठेवून पलंगावर आडवा झाला. मला वाटलंच तू हे ऐकून नर्व्हस होणार. हो, नॅचरल आहे. कारण मला वाटलं की मी त्यांना पसंत आहे. तुझ्यासमोर त्यांनी जो शो केला त्यामुळे तुला वाटलं, पण खरोखर ते मनातून आपल्या लग्नाबद्दल नाराज आहेत. मी तुझ्याशी लग्न जमवलं म्हणून त्यांचा नाईलाज झाला. पण का त्यांना मी पसंत नाही? माझ्यात काय कमी आहे? तुला इंग्रजी येत नाही. पण तुम्ही काय इंग्रजीशी लग्न करावं असं म्हणणं त्यांचं? नाही, पण ते जरा बडेजावी लोक आहेत. त्यांना मुलगी नुसती सुंदर असून चालत नाही. ती शिकलेली पाहिजे. तिला इंग्रजीत बोलता आलं पाहिजे, समजलं पाहिजे. तू पाहिलंसच आमच्या घरात कशी इंग्रजी फॅशन चालते सगळी ती. त्यांना आपली पोझिशन आपल्या सुनेने पाळावी असं वाटतं. त्यांना माझं लग्न शरयूशी व्हावं असं वाटत होतं. म्हणजे आमचं लग्न जवळजवळ ठरल्यासारखंच होतं. इतक्यात तू मध्ये आलीस. बिचारी शरयू. ती बिचारी नाही. तिला बिचारी समजू नकोस. ती पक्की खाष्ट आहे. कुणासमोरही वाकायचा तिचा स्वभाव नाही. मला आवडला तिचा स्वभाव. मला तुझा स्वभाव जास्त आवडतो. I love you Vaiju, I love you. आणि त्याने माझं तोंड आपल्या तोंडाजवळ ओढलं. मी पण मग वेडी झाले. I love you Bob, I love you. आणि त्याच्या तोंडात तोंड घातलं. मग त्याने बाजूला सरून मला जवळ घेतलं आणि माझा पदर दूर केला. तो रंगात आल्यावर मला हुरूप आला. मग मी साडी काढून फेकून दिली. त्याच्या शर्टाची बटणं उघडली नि त्याच्याकडे पाठ फिरवली. तो इतका घायकुतीला आला नि माझी बटणं उघडू लागला की त्याला एक दोन बटणांनी त्रास दिला तेव्हा तुसडेपणाने त्याने ती तोडूनच टाकली नि मग तो माझ्या अंगाशी झोंबू लागला. तो आणखीन पुढे जाणार हे आता दिसू लागलं. मी एकदम सावध झाले. बॉब, गमबूट घाल बाबा, तसं नको. काय तसं नको? आता आपण नवरा बायको आहोतच. होय रे, पण लग्न होऊन लायसन पडू दे माझ्या गळ्यात, नाहीतर घोटाळा व्हायचा.
बॉब, नको रे तसं करूस गमबुटाशिवाय. बॉब चरफडत उठला नि टेबलाच्या ड्रॉवरमध्ये पाहू लागला. मग त्याने आपलं चामडी पाकीट धुंडाळलं, फळीवर पाहिलं. कुठेच मिळेना ते. तो वैतागला. सारखा तो माझ्याकडे पाहत होता. त्याला मी तशा परिस्थितीत दिसत होते. माझी छाती उघडी. त्याचे पाय सारखे माझ्याकडे ओढत होते. इतक्यात दारावर आवाज आला. आमची गडबड उडाली. बॉबने चटकन टॉवेल गुंडाळला. मी साडी वगैरे घेऊन बाथरूममध्ये पळाले. मग बॉबने दार उघडलं तर डॉक्टर शरयू. प्रकरण 10 येथे समाप्त. अग्रेसर भाऊ पाध्ये.